राज्यात गेले अनेक दिवस हिंदू मुस्लिम वाद, त्यामुळे निर्माण होणाऱ्या दंगली सातत्याने वाढल्या आहेत. अलीकडेच I love Mohammed हा वाद चांगलाच गाजत आहे. त्याआधी गणपती उत्सवात असं नेहमीच हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण होत राहते. अशातच एका गोष्टीवरून आता अहिल्यानगर येथे छत्रपती संभाजी महामार्गावर संतप्त मुस्लिम समाजाचे रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे अहिल्यानगरच्या कोटला गावात तणाव निर्माण झाला आहे. अहिल्यानगर संभाजीनगर रोडवरील कोटला गावात जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज देखील करावा लागला आहे. पण नेमकं प्रकरण काय आहे, मुस्लिम समाजाने रास्ता रोको आंदोलन का सुरू केलं आहे, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. अहिल्यानगर शहरातील माळीवाडा भागातील बारातोटी कारंजा येथे मुस्लिम समाजाचे धर्मगुरू Mohammad Paigambar यांच्या नावाची विटंबना केल्याप्रकरणी मुस्लिम समाज संतप्त झाला आहे. मुस्लिम धर्मगुरूंच्या नावाची रांगोळी जमिनीवर काढल्यामुळे त्यांची विटंबना करण्यात आली. त्यामुळे मुस्लिम समाज आक्रमक झाला आहे. अहिल्यानगर येथील छत्रपती संभाजी महामार्गावर संतप्त मुस्लिम समाजाचे रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आले. या संदर्भात कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्यामुळे ते रस्त्यावर उतरले. यावेळी रास्ता रोकोचा देखील प्रयत्न करण्यात आला. अहिल्यानगरच्या कोटलामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला आहे. अहिल्यानगरच्या कोटला गावात तणाव प्रकरणी पोलिसांनी तत्परतेने एकाला ताब्यात देखील घेतले आहे. रास्ता रोको सुरू झालेला महामार्ग बंद केला. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या. तणाव निर्माण झाल्याने पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आले. कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा सर्व प्रकार घडला होता. दरम्यान पोलिसांकडून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या असं आवाहन करण्यात आलं आहे. कायदा सुव्यवस्था बिघडेल असं कोणीही वागू नका, शांततेत निघून जा. तुम्ही आमच्या आवाहनाला प्रतिसाद दिला नाही तर पोलीस योग्य पावलं उचलतील अशी माईकवरून घोषणा यावेळी देण्यात आली. तसेच कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे देखील पोलिसांनी सांगितले. तर यावर आता आमदार संग्राम जगताप यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. अहिल्यानगरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून शिवप्रतिष्ठान अनुष्ठानच्या वतीने दुर्गामाता दौंडचे आयोजन केले जाते. वेगवेगळ्या भागात ही दौंड असते. या प्रकरणी FIR दाखल झाला आहे. त्यामुळे सकाळच्या वेळी घटना घडली. एका व्यक्तीला ताब्यात घेतले आहे. विनाकारण रास्ता रोको करण्याला अर्थ नाही. आरोपी पोलिसांच्या ताब्यात नसताना मागणी केली असती तर समजू शकलो असतो. पोलिसांवर हल्ला करण्यात आल्याची सुद्धा माहिती आहे असे संग्राम जगताप यांनी सांगितले. दरम्यान आता या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.